नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण निंबवडे या गावामध्ये आलेलो आहे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
नमस्कार.
तर निंबवडे गाव तसंच आटपाडी तालुका हे जे परिसर आहे, हा कापसाचं लागवड ही जे गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती करतात. परंतु शेतकऱ्यांना बऱ्याच वेळा वीस वर्षापासून या ठिकाणी कपाशी करतात, परंतु बरेच दिवस झाले या ठिकाणी कपाशीमध्ये कोणतं बियाणे घ्यावं, कसं काय करावं या संदर्भात शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न होते, तर आता त्यांना बऱ्याच वेळा ती जे वरलक्ष्मी ग्रुपचा या ठिकाणी कापूस होतो, परंतु वीस वर्षापासून यांना जे वरलक्ष्मी न- गटाचं बियाणंच मिळायचं नाही. परंतु गेल्या वर्षीपासून आपण तुम्हाला उपलब्ध करून दिलेले वरलक्ष्मी हे जे आहे तर निजूड सीड्स लिमिटेड यांचा कोहिनूर हे वाण असं एकमेव मार्केटमध्ये या ठिकाणी जे आहे ते हिरव्या सरकीचं जे वरलक्ष्मी अं, जे कपाशी आहे ते बैलजोडी छाप या कंपनी दिलेली. गेल्या वर्षी तुम्ही लावली होती ना?
लावली.
लावली होती. किती पाकिट? एक एक पाकिट लावली. गेल्या वर्षी तुम्हाला रिझल्ट काय वाटला?
सहा क्विंटलच्या आसपास गेला.
चांगला रिझल्ट चांगला आला, त्यामुळे तुम्ही हे लावली.
परत परत हे लावलं.
बरं, तुम्ही किती दादा पाकिट लावले?
हे लावलं.
आ, उगवण क्षमता काय म्हणते?
चांगलं उगवलं.
आज हे टेम्परेचरमध्ये देखील चाळीस बेचाळीस मध्ये देखील तुमची उगवण क्षमता चांगली पद्धती.
चांगली.
तुम तुमची किती लागवड करून किती दिवस झाले?
सात दिवस झाले.
हा, तर अशा पद्धतीनं तुम्हाला सांगायचा उद्देश हेच आहे की या निजूडू सीड्स लिमिटेडचं हे कोहिनूर नावाचं वाण बैलजोडी हे तालुका जो आहे तो बैलजोडी कंपनी म्हणून ओळखला जातो. या बैलजोडीचं जे खात्रीशीर वरलक्ष्मी हे वाण आहे, तर हे सर्वांनी लागवड करावी आणि आपलं उत्पन्न वाढवावं हीच या ठिकाणी. आणि या ठिकाणी बियाणं जे आहे ते तालुक्यात तसेच निंबोडी या गावामध्ये अमर कृषी सेवा केंद्र या ठिकाणी देखील उपलब्ध आहे. त्याचबरोबर तालुक्यातल्या बऱ्याचशा कृषी केंद्रावर तुम्ही ही बैलजोडी छाप कोहिनूर निजूडू सीड्सचं अं, जे उपलब्ध झालेलं आहे त्याची लागवड करून आपल्या या टेम्परेचरमध्ये देखील चांगल्या पद्धतीचं उत्पन्न गेल्या वर्षी लोकांनी घेतलं आहे, याही वर्षी तुम्हाला त्याच खात्रीचं बियाणं या ठिकाणी मिळेल अशी तुम्हाला सर्वांना मी विनंती करतो की या कंपनीचं बियाणं. गेल्या वर्षी तुम्ही जी लागवड केली होती या वरलक्ष्मी निजूड सीड्सची, याची उंची किती होती?
पाच फूट होती.
पाच फूट. आणि आणि दुसरं जे ब- दुसऱ्या कपाशी त्यांची उंची किती होती?
बारीक बारकं गुडघे एवढं.
गुडघे एवढं. मग तुमचं म्हणणं आहे की बा ही वरलक्ष्मी जी आहे ते उंच वाढते आणि याला जास्त बोंड लागतात, जास्त जास्त उत्पन्न भेटतं. तर सर्व शेतकरी बांधवांना या निमित्तानं एवढंच सांगू शकतो की या पाच फुटापेक्षा देखील जास्त प्रमाणात ही भाऊंच्या रानामध्ये उगवली होती, अं, आली होती कपाशी. म्हणून या यावर्षी देखील त्यांनी लावलेली. सर्व शेतकऱ्यांना विनंती की त्यांनी याची लागवड करावी आणि चांगल्या पद्धतीने उत्पन्न घ्यावे हीच विनंती. धन्यवाद.